सांगलीच्या वांगीकर कॉलनी येथे महिलेच्या घरात घुसून तिघा चोरट्यांनी महिलेला लुटल्याची धक्कादायक घटना घडली. महिलेकडील मोबाईल आणि गळ्यातील सोन्याचा मणी हिसडा मारून चोरट्यांनी लंपास केला आहे. सदर लुटीची घटना ही सोमवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी गौरी सुकुमार निरवाणे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. घटनेचं गांभीर्य ओळखून नेहमीप्रमाणे उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली, मात्र चोरटे हाती लागले नाहीत. याबाबत अधिक माहिती अशी की गौरी निरवाणे या मुळीच्या कवठे महांकाळ तालुक्यातील सावळवाडी येथील आहेत. सध्या त्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरातील वडर कॉलनी येथे असणाऱ्या वांगेकर प्लॉटमध्ये भाड्याच्या घरात राहतात. सोमवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास त्यांचे पती सुकुमार निरावणे हे बाहेर बाथरूमला गेले होते. गौरी निरावणे या घरात एकट्याच होत्या. त्या मोबाईल पाहत होत्या. त्यावेळी अज्ञात तिघेजण त्यांच्या घरात घुसले. चोरट्यांनी गौरी यांच्याकडील मोबाईल आणि गळ्यातील दागिने हिसडा मारून घराबाहेर थांबलेल्या त्यांच्या साथीदारांसह पळाले. गौरी यांनी आरडाओरडा केली, मात्र चोरटे पळून जाण्यात यशस्वी झाले. घडलेल्या या घटनेनंतर गौरी निर्वाणे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. भरवस्तीत लुटीची घटना घडल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. Bureau report, S B N Marathi, Sangli.